नमस्कार, मी युवा शक्तीमधून रुबीना मुल्ला. आज आम्ही म्हणजे जे मे जिओ आणि जे गुजरात गॅस याच्यावरती जी मुख्य पाईपलाईन जी फुटलेली होती, त्याच्यावरती जे लाखो लिटर पाणी जे वाया गेले, त्यावरती म्हणजे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत ॲडव्होकेट गिरीश दिवाणजी यांनी म्हणजे त्याच्यावरती वारंवार तक्रारी केलेल्या, त्यांचं काय म्हणणं आहे ते जरा आपण जाणून घेऊ.
नमस्कार, मी ॲडव्होकेट गिरीश अरविंद दिवाणजी. दिनांक 29 जानेवारी 2024 रोजी फुलपाडा म्हणजे विरार पूर्व येथे महानगरपालिका मुख्यालयाच्या जवळच असणाऱ्या विरार पूर्व फुलपाडा रोड येथे RJ signal येथेच एक फुलपाडा, मनवेलपाडा आणि आजूबाजूच्या परिसराला जी पाणी पुरवठा करणारी जी मुख्य जलवाहिनी होती सूर्य प्रकल्पाची, ती साधारण फुटली. एका खोदकाम चालू होतं त्या कारणाने ती फुटली आणि फुटल्याच्या नंतर एक दुर्दैव असं आहे की गेले 2 ते 2.5 तास लाखो लिटर पाणी वाया जात होतं आणि पाणी वाया जाऊनही तिथे कोणताही अधिकारी हा तिकडे धजावला नाही किंवा तिथला महानगरपालिकेचे इंजिनियर कोणी तिकडे आले नाही. शेवटी तिकडच्या नागरिकांनी जेव्हा मला संपर्क साधल्याच्या नंतर मी जेव्हा महानगरपालिका अधिकाऱ्यांशी कायद्याने बोललो तेव्हा ते त्या घटनास्थळी आले, तोपर्यंत काही त्यांची कारवाई होत नव्हती. या संबंधात मी संपूर्णपणे सखोल माहिती घेतली की ह्याला जबाबदार कोण आहे, काय काय येते. तेव्हा त्या संदर्भातली मी तक्रार महानगरपालिकेला केली. महानगरपालिकेला तक्रार केल्याच्या नंतर केली की त्या संबंधित जी घटना घडलेली आहे त्या घटनेला जे कोणी कंपनी जबाबदार आहे त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई करावी, त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा आणि ज्यांनी त्याच्यामध्ये दिरंगाई दाखवलेली आहे अशा इंजिनियर जे आहेत त्यांना बडतर्फ करावे.
मी काय सांगते, पण तुम्ही ज्याला हा पाठपुरावा केला म्हणजे त्यावेळेला तिथे कोणते अधिकारी होते, म्हणजे तुम्ही भेटला असाल ना त्यांना? म्हणजे
मी तिकडचे साधारण पहिला कार्यकारी जे अभियंता आहे महानगरपालिकेचे पाचांगे म्हणून आहेत, म्हणजे एक आत्ता ते लाड यांच्या जागी ते नियुक्त झाले, तर त्यांना मी कॉल केला, त्यांना ह्या संपूर्ण घटनेची जबाबदारी, ते घटनेची माहिती सांगितली, तर त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली.
पाचांगे आलेले.
म्हणजे ते आम्ही काय करू शकत नाही, हे ते म्हणजे अशा प्रकारची त्यांची उत्तरं होती. मी तिकडचा जो इंजिनियर आहे, माझ्यामध्ये प्रजापती त्याचं नाव आहे, त्या प्रजापतीला मी कॉल केला, प्रजापतीची हीच उत्तरं होती. शेवटी मला थोडासा रूटली बोलल्याच्या नंतर ती व्यक्ती तिकडे आली.
आणि तुम्ही पत्रव्यवहार केलाय का म्हणजे तिथे?
पत्रव्यवहार केलेला आहे. महानगरपालिका आयुक्तांना मी संपूर्णपणे त्या 30 तारखेचीच मी तक्रार केलेली आहे, निवेदन दिलेलं आहे की त्या संदर्भामध्ये जी कंपनी आहे त्यांच्यावरती कारवाई करावी आणि हे ज्या बेजबाबदार इंजिनियर आहेत त्यांना निलंबित करण्यात यावे.
तर माझ्या मते माझ्या मागणीला आयुक्तांनी केराची टोपली दाखवलेली आहे असंच मला वाटतंय, कारण की कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाहीये. मी जेव्हा ह्या संदर्भामध्ये माहितीचा अधिकार टाकला, माहितीचा अधिकार टाकल्याच्या नंतर असं निष्पन्नात आलं की हे पूर्ण घटना घडली हे स्वतः महानगरपालिका सांगत आहे, ते नाकारत नाहीयेत. नाकारत असती तर गोष्ट वेगळी, ते माहितीच्या अधिकाऱ्यांनी त्यांनी हे केलेलं आहे, पण त्याच्यावरती त्यांनी दंड लावला नाही. म्हणजे जे जबाबदार आहे त्यांना फक्त नोटिसा पाठवल्या. कुणी केले तर जिओ कंपनीने केलेलं आहे. जिओ कंपनीने हे संपूर्ण हा जी घटना त्यांच्या बेजबाबदार कामामुळे ती पाईपलाईन फुटली. आत्ताच्या घडीला आपल्याकडे वसई विरार महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये काही ठिकाणी अजूनही पाणी नाही. असं असताना एवढ्या लिटर पाणी वाया जाणं हे केवळ दुर्दैव आहे.
आणि मी काय सांगते, त्याच्यावरती म्हणजे त्या लोकांनी जे मेक गुजरात आहेत आणि ते जिओवाले आहेत त्यांना म्हणजे बोलवलेलं का, म्हणजे त्यांना विचारलं की तुमच्या हातून जी पाईपलाईन फुटलेली आहे वगैरे काही त्यांना म्हणजे त्यांच्या ऑफिसमधून?
माहितीच्या अधिकारात एवढं फक्त आहे की त्यांना नोटीस दिली, म्हणजे केवळ
मग ती नोटीस तुम्ही बघितली की ते फक्त तोंडी बोलले की नोटीस दिली?
नाही नाही, नोटीस त्यांनी माहितीच्या अधिकाराने दिली की आम्ही नोटीस दिलेली आहे, पण नोटीसीच्या वरती जी भरणा करायची आहे ते कधी करणार? मला वाटतं की जे कोणी जिओ कंपनीचे अधिकारी आहेत किंवा जिओ कंपनी हे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचे जावई आहेत की काय हेच मला कळत नाहीये.
मग ह्या गोष्टीला पण आता बराच कालावधी निघून गेलेला आहे.
हो, म्हणजे आज 29 जानेवारी आहे, आज तारीख 20, म्हणजे आज तब्बल 2 महिने होत येतील ह्या गोष्टीला. अजूनपर्यंत तुम्ही दंड वसूल करत नाही. अशाच प्रकारचे अनेक प्रोजेक्ट या वसई विरार महानगरपालिका क्षेत्रामध्ये चालू आहे. याच्यामध्ये आमचं एवढंच म्हणणं आहे की ह्याच्यामध्ये ही परवानगी देताना संपूर्णपणे नियमांना पायदळी तुडवलं जात आहे. आणि पायदळी तुडवलं का जात आहे तर ह्या संपूर्ण अधिकाऱ्यांचा ह्या संपूर्ण कंपन्यांना आशीर्वाद आहे.
काय त्यांचं लागेबंधू असतील म्हणजे त्या लोकांशी म्हणून.
हो आहेत, मी स्पष्ट बोलतो की ह्याच्यामध्ये संपूर्णपणे कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे.
हा.
याच्या अगोदरचे जे कार्यकारी अभियंता होते राजेंद्र लाड यांनी ज्या परवानग्या दिल्या आहेत त्याही आम्ही तपासून आम्ही त्याच्यात संपूर्ण माहिती काढतो की ह्या परवानग्या ज्या दिल्या त्या किती मीटरच्या दिल्या, किती परवानगी दिली आणि प्रत्यक्षपणे किती खोदकाम झालेलं आहे. म्हणजे ह्याचा अर्थ ह्या खोदकामामुळे ज्या परवानग्या दिलेल्या आहेत त्या परवानग्यांच्या कितीतरी पटीने ह्या कंपन्यांनी खोदकाम केलेलं आहे. मग हे खोदकाम करीत असताना महानगरपालिकेने त्याच्यावरती ऑब्झर्व करायला इंजिनियर का बसवला नाही?
नाही, पण हे खोदकाम करताना तिथे महानगरपालिकेचा एखादा माणूस पण उभा नसतो, म्हणजे हाही एक प्रकार आहे त्याच्यामध्ये.
नियमामध्ये तसं आहे की एक अधिकारी असला पाहिजे, इंजिनियर असला पाहिजे.
हा.
इंजिनियर होल्डर असा व्यक्ती तिकडे असला पाहिजे.
हो.
ते दुर्दैवाने ही गोष्ट आहे की वसई विरार महानगरपालिकेत ज्यांना कार्यकारी अभियंता म्हणून ज्यांना आत्ताच्या घडीला नियुक्त आयुक्तांनी दिलेले आहेत, त्यांच्या तरी नियुक्त्या ह्या नियमात आहेत का?
हो. हो.
त्यांच्या तरी शैक्षणिक पात्र ह्या नियुक्तीला समाधानकारक आहेत का?
हो.
त्याच्याही आता माहिती काढायचं आम्ही सखोलात बसतोय.
आणि हे एका जागेवरती म्हणजे 5-5 अधिकारीही नेमलेले आहेत, तरी एकही म्हणजे कार्यक्षम म्हणजे या प्रकारे नाहीये म्हणजे की कोणतंही काम करू शकतो.
माझं असंच म्हणणं आहे की गेले अनेक वर्ष जे माजी कार्यकारी अभियंता होते ते कित्येक वर्ष होते, त्यांची शैक्षणिक पात्रता काय होती?
हो. हो.
मग त्यांना आत्तापर्यंत तुम्ही शहराचा कार्यकारी अभियंता बनवता, महानगरपालिकेचं कार्यकारी अभियंता बनवता, तर नव्याने कोणताही डिग्री होल्डर अभियंता तुमच्याकडे नाहीत का?
हो.
कोणत्याही प्रकारचा म्हणजे त्यांनाच फक्त अनुभव आहे, बाकी इतर प्रतिनियुक्ती तुम्ही करू शकत नव्हतात का?
आणि मी काय सांगते आता म्हणजे तुमचं हेच म्हणणं आहे की म्हणजे त्या कंपन्यांवरती कारवाई झाली पाहिजे, महानगरपालिकेने केली पाहिजे, पण ते लोक करत नाही.
आमची स्पष्ट शब्दात मागणी आहे की त्या कंपन्यांवरती कारवाई झाली पाहिजे. केवळ कंपन्यांवरती कारवाई झाली नाही तर आम्ही त्या आता सखोलात पूर्ण माहिती काढतोय. ह्याच्यामध्ये कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार झालेला आहे आणि तोच आम्ही आता उघडकीस आणणार आहोत. आमच्याकडे माहिती कागदपत्र आलेले आहेत, ते लवकरात लवकर डिस्पोज आम्ही करू आणि लोकांसमोर ते जाहीर करू कशा प्रकारे हा कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार आणि कोणी केलेला आहे, तर लवकरच आम्ही नाव जाहीर करू.
मी काय सांगते गिरीश सर की आता म्हणजे तुम्ही एवढा पाठपुरावा करताय, एवढे तक्रारी अर्ज केलेले आहेत, मग यानंतर आता तुमची भूमिका काय आहे पुढची?
मी संविधानिक पद्धतीने चालणारा माणूस आहे.
हो.
जर आम्ही तक्रारीला उत्तरं आणि त्याच्यावरती प्रतिक्रिया जर महानगरपालिकेमार्फत होत नसेल तर मला मार्ग मोकळे आहेत.
हो.
मी ह्या संदर्भातले संपूर्ण याचिका माननीय उच्च न्यायालयामध्ये दाखल करेन आणि त्याच्यावरती उच्च न्यायालयाकडे न्याय मागेल.
हो. हा, म्हणजे तुमचं हे म्हणणं आहे की जर तुम्हाला इथे न्याय नाही भेटला, म्हणजे या विषयावरती जर इथे क्लिअर नाही झालं तर तुम्ही याच्या पुढे जाणार उच्च न्यायालयात, म्हणजे याचिका दाखल करणार असं.
हो, उच्च न्यायालयात आम्ही दाद मागणार.
म्हणजे ते फक्त अधिकाऱ्यांच्या विरोधात करणार की म्हणजे मे जिओ कंपनी संपूर्ण प्रकरण?
हे संपूर्ण प्रकरणावरती जिथे पाण्याची कमतरता असताना नुकसान होते आणि अधिकारी डोळे गप्प मिटून गप्प बसलेले आहेत, याचा अर्थ कुठेतरी ह्यांचे लागेबंदे आहेत.
हा. म्हणजे आता गिरीश दिवाणजीची आपण मुलाखत घेतली, त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की त्यांना जर न्याय नाही भेटला तर ते म्हणजे उच्च न्यायालयात जाणार आहे. आता ह्या सगळ्या व्हिडिओवरती म्हणजे महानगरपालिका हे काय म्हणजे कारवाई करणार आहे याकडे सगळ्या जनतेचं लक्ष लागून आहे.